हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण या दोन कारल्यांचं अगदी काहीतरी वेगळं आणि झटपट होणारी अशी एक डिश पाहणार आहोत. ही डिश तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा ठेवू शकता, पार्टीमध्ये सुद्धा तुम्ही करूच शकता. असा हा आपला आजचा पदार्थ होणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही कधी ही डिश ट्राय केली नसेल. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की आज आपण काय करणार आहोत. आणि आपण म्हणतो पाहुणे आल्यावरती कारलं कसं करायचं, पण जर एकदा तुम्ही हे घरी ट्राय केलं ना तर कोणतंही नवीन पाहुणा येऊ द्या, तुम्हाला असं वाटेल की मी हे करून एकदा तरी यांना खायला घालू का. ही डिश एवढी अप्रतिम होते आणि जरासुद्धा कडू होत नाही. यापूर्वी मी कारल्याच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि त्यात मी प्रत्येक वेळेस बोललेली आहे शेवटी ते कारले आणि ते थोडं तरी कडू होणार, पण खरं सांगते हे कारलं अजिबात कडू होत नाही. विश्वास बसत नसेल तर यापूर्वीच्या रेसिपी जाऊन पहा, मी त्यात म्हटलं होतं की कारलं थोडं तरी कडू होतंच, पण माझ्या बोलण्यालाही खोडून काढलेलं आहे ह्या रेसिपीने. अजिबात कडू होणार नाही हे कारलं जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तर. आता व्हिडिओत जसं दाखवते त्या पद्धतीने ह्या सगळ्या कारल्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. तर आता मी ते दोन कारली घेतली आहेत, तुम्ही जितक्या माणसांसाठी करताय त्या क्वांटिटीमध्ये कारली घेऊ शकता. मी दोन माणसांच्या हिशोबाने ही कारली घेतलेली आहेत. आणि बिया जर मधल्या खूप निबार असतील तर काढून टाकल्यात तरीसुद्धा चालेल. आता ही सगळी कारली आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि छान अशी पातळच कापायची आहेत जशी दाखवली आहेत तशी. यामध्ये एक चमचा भरून मीठ घालणार आहे मी. मीठ घालायचं भरपूर कारण की ते नंतर निघून जाणार आहे. आणि यामध्ये एक लिंबाचा रस घालूया. लिंब थोडी हिरवी असल्यामुळे त्याचा रस कमी आहे म्हणून मी पूर्ण एक लिंबू घेतले. जर पिवळं लिंबू असेल किंवा रस भरपूर असेल लिंबाला तर अर्धच लिंबू घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता इथे मी संपूर्ण लिंबाचा असा रस काढून घेणार आहे आणि हे संपूर्ण आपल्याला व्यवस्थित छान चोळून घ्यायचे आहे कारल्यांना. असं केल्यामुळे काय होतं, कारल्याचा जो कडूपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. नक्कीच या पद्धतीने एकदा करून पहा तुम्ही. भरपूर मीठ घाला आणि लिंबू पिळा, हे छान असं चोळून ठेवा. कमीत कमी 5 ते 10 मिनटं तरी हे छान असंच मुरत ठेवायचे मिठामध्ये. तर आता मस्त असं बघा कारलं मी छान चोळून घेतलेलं आहे मीठ आणि लिंबू कारल्याला आणि हे आपण असंच ठेवून देऊया आता.
एक 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कारली अशी थोडीशी मऊ होतात आणि त्याला पाणीसुद्धा सुटायला लागतं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत कारली. 4-5 पाण्याने धुवा, मी नळाखाली धुतली आहेत, तर 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून ती निथळून घ्यायची आहेत. कारल्यातलं पाणी संपूर्ण काढून टाकायचं आहे, लक्षात घ्या. आता त्यानंतर यावरती आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी मी हळद घातलेली आहे. त्यानंतरनं लाल तिखट तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालायचं आहे लाल तिखट. बेडगी मिरची पावडर कलरसाठी वापरतो आहे आपण. आणि त्यानंतर इथे गोडा मसाला घेतलेला आहे मी अर्धा चमचा. हिंग घालूया अर्धा चमच्याच्या आसपास. मसाले खूप बेसिक आहेत. इथे लसूण ठेचून बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरला वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि शेवटी मीठ घालायचं आहे यामध्ये. मीठ आपण आधीसुद्धा घातलं होतं, पण ते धुवून घेतल्यामुळे त्याचं मीठ संपूर्णपणे निघून जातं, त्यात जराही मिठाचा अंश राहत नाही, त्यामुळे नंतरनं थोडंसं मीठ नक्कीच घाला. आता मीठ घालून झालं की हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण मीठ आणि मसाला प्रत्येक फोडीला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्या. नाहीतर मग आधीमध्ये जर मीठ राहिलं किंवा मसाला जास्त राहिला तर मग खाताना प्रत्येक घास वेगळा लागेल. तर अशा पद्धतीने संपूर्ण चोळून चोळून पहा, मी व्यवस्थित असं हा मसाला सगळा लावून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये रवा घेऊया. बारीक रवा आहे हा, आणि साईडला कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा, 2 चमचे रवा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, थोडी हळद घातली आहे आणि बेडगी मिरची पावडर घातली आहे. त्यानंतरनं चाट मसाला घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर इथं तुम्ही लाल तिखटसुद्धा थोडंसं घालू शकता, मी घातलं नाही आहे आत्ता. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. चाट मसाला नक्कीच घाला, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि आता हे सगळं बॅटर छान असं कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. जसे आपण मासे कोट करतो ना रव्यामध्ये, अगदी तसं. श्रावणमध्ये थोडासा माशांचासुद्धा फील आला पाहिजे ना, त्यामुळे मग ही रेसिपी खास मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे श्रावणमधली. आता तुम्हाला वाटेल मासे तळतो तसे तळायचे, पण व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल की हे kurkurit कसं होणार आहे. आता पाहू शकता तुम्ही संपूर्ण असा रवा मी व्यवस्थित लावून घेतला आहे. आपण मासे नॉर्मली तळताना एक एक करून एकेका पीसला रवा लावतो आणि लगेच पॅनमध्ये टाकतो, पण हे संपूर्ण लावून घेतलेत तरी चालेल. फक्त एवढी काळजी घ्या की लावून झाल्यानंतर न तवा तापायला ठेवू नका, नाहीतर मग तोपर्यंत ते मऊ पडतात.
त्यामुळे एकीकडे तवा तापायला ठेवायचा आणि लगेचच रवा लावायला घ्यायचा. आता यामध्ये मी 2 पळ्या इतपत तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्ये हा प्रत्येक पीस कारल्याचा असा छान ठेवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस तवा तापायला ठेवला होता त्यावेळेस मीडियम गॅसवरच ठेवला होता आणि आत्तासुद्धा गॅस मीडियमच आहे. गॅस खूप जास्त फास्ट करू नका, नाहीतर मग कारलं फक्त कलर चेंज होतो त्याचा आणि ते कच्चं राहतं आणि मग ते कडू लागू शकतं. आपल्याला कारलं पूर्णपणे शिजवायचंसुद्धा आहे आणि ते कुरकुरीतसुद्धा करायचं आहे, त्यामुळे मीडियम गॅसवरती हे कारलं असंच होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता ही सगळी कारली ठेवून झाली, त्यानंतरनं एक 2 ते 3 मिनटानंतरनं आपल्याला ही कारली पलटवून घ्यायची आहेत. पूर्ण किती वेळ लागतो कारलं व्हायला ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर आता असं एक एक करून मी चिमट्याच्या सहाय्यानेच ही कारली अशी पलटवून घेते आहे. तुम्ही कलथ्याने किंवा चमच्याने अगदी तुम्हाला सोयीस्कर होईल त्याने पलटून अशी घ्यायची आहेत कारली. आणि जवळजवळ ठेवलीत तरीसुद्धा चालतात, कारण की ती व्यवस्थित पलटता येतात, माशांसारखी तुटत वगैरे नाहीत. आणि मध्ये मध्ये असा पॅन हलवायचा आहे, कारण की पॅनमध्ये पातळ असतो आणि साईडने थोडा जाड असतो, त्यामुळे मध्ये मध्ये असा पॅन सगळीकडनं हलवत कारली सगळी शिजवून घ्यायची आहेत आपल्याला अशी. आणि कारली दोन्ही साईडनी छान झाली की त्यानंतरनं गॅस एकदम बारीक करायचा आणि पुन्हा 5 मिनटं तसंच होऊन द्यायचं. ह्या कारल्यांना शिजायला आणि कुरकुरीतपणा यायला कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात, जास्तीत जास्त 15 मिनटं लागू शकतात. तुम्ही पाहू शकताय मस्त कुरकुरीत आणि अगदी माशांनाही मागे सरेल अशी आपली कारली बनवून तयार झाली आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.